नमस्कार, Nanda's kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्याच साहित्यापासून कमी मसाले वापरून जास्तीचे कुठलेही मसाले न वापरता आज आपण अगदी हॉटेलसारखी मस्तपैकी चमचमीत अशी सोयाबीनची मसाला ग्रेव्ही बनवणार आहोत. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि एक चपातीऐवजी तुम्ही दोन चपाती खाल इतकी भन्नाट ही भाजी तयार होते. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. लहान मोठ्या आकाराचे soyabean मिळतात हे माहीत होतं, पण एवढ्या लहान साईजचेही मिळतात ते माहीतही नव्हतं आणि पाहिलंही नव्हतं. आमच्याकडे गुरुवारचा बाजार असतो, त्यामध्ये हे विकायला आलेले होते, तर आम्ही हे घेऊन आलो. एक वाटी soyabean मी अगोदरच गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून भिजत घातलेलं होतं. soyabean हे चांगले भिजलेले आहेत. दोन कांदे पातळ साईजमध्ये कापून घेतलेले आहेत. कढईत ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मस्त कांदा आपला फ्राय करून झालेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. soyabean हे गरम पाण्यात चांगले भिजले गेलेले आहेत. हे soyabean चांगले पिळून राहिलेल्या तेलामध्ये मंद गॅसवरती चांगलं फ्राय करून घेणार आहोत. soyabean असे तेलामध्ये फ्राय केल्याने त्याच्यातील जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि soyabean खायला अतिशय टेस्टी लागतात. जर तुम्ही गरम पाण्यात मीठ घालायला विसरला असाल तर तुम्ही ह्या स्टेजला थोडंसं मीठ टाकून soyabean परतून घेऊ शकता. तर soyabean आपले परतून झालेले आहेत, काढून घेऊयात. इथे मी दोन मोठे लाल टोमॅटो कापून घेतलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जिरा वाटून घेतलेलं होतं, त्यामुळे ते भांडं मी न धुता घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये टोमॅटो टाकून त्यामध्ये थोडासा लसूण, थोडंसं अद्रक बारीक कापून घेणार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली होती. आता ह्याचे आपल्याला न पाणी घालता बारीक स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मस्त स्मूथ पेस्ट आपली बनवून तयार झालेली आहे. इथे मी थोडासा खडा मसाला घेतलेला आहे. गॅसवरती कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये दोन तेजपत्ता, थोडीशी काळी मिरी, थोडीशी लवंग, एक दालचिनीचा तुकडा आणि थोडीशी शहाजिरी, थोडंसं हिंग टाकलेलं आहे. आता ह्यामध्ये मिक्सरला जी आपण टोमॅटो प्युरी बनवली होती ती टाकून मंद गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. जसं की मी नेहमी म्हणते की मसाला मंद गॅसवरती चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्याल तितकीच भाजी टेस्टी बनते, मग कुठलीही भाजी असू द्या. हा मसाला शिजतोय तोपर्यंत आपण फ्राय कांद्याची न पाणी घालता पेस्ट बनवून घेऊयात.
तर इथे आपली कांद्याची पेस्ट बनवून झालेली आहे आणि आपल्या ह्या मसाल्याला तेलही सुटलेलं आहे, म्हणजे टोमॅटो प्युरी चांगली शिजली गेलेली आहे. तर बघू शकता तेल किती मसाल्यातून सेपरेट झालेलं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. किंचित हळद टाकलेली आहे. जर आपल्याला भाजीला एकदम लाल भडक कलर आणायचा असेल तर हळद मात्र थोडीच टाकायची. दोन चमचे लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मटण मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर टाकून हा मसाला चांगला परतून घ्यायचा आणि नंतरच मग त्यामध्ये कांद्याची पेस्ट टाकून मसाला चांगला एकजीव करून घ्यायचा. इथे मात्र मंद गॅसवरतीच ही सर्व प्रोसेस करायची आहे, तरच तुमची भाजी एक नंबर होते. आता ह्यामध्ये चार चमचे दही टाकून छान मिक्स करून घ्यायचं. दही टाकल्याने भाजीला एक रिचनेसपणा जो म्हणतो तो येतो. दह्यामुळे एकदम थिक अशी भाजी तयार होते. दह्यामुळे भाजीची टेस्टही अप्रतिम लागते. आता ह्यामध्ये soyabean टाकून छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि एक मिनिटभर मंद गॅसवरती असंच ठेवायचं, कारण soyabean मसाल्यामध्ये चांगलं मुरलं जातं, त्यामुळे soyabean ची चवही खूप छान लागते. आता ह्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. इथे मी जास्त पातळही भाजी करणार नाही आणि सुकीही करणार नाही. इथे मी साधारणतः भाजीमध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची आणि उकळी आली की ताट झाकून मंद गॅसवरती पाच मिनिटं शिजायला ठेवायचं आहे. पाच मिनिटे झालेले आहेत, ताट काढून बघूयात. वाव, भाजीचा कलर तुम्ही बघू शकता किती मस्त आलेला आहे आणि भाजी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी झालेली आहे. गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊयात. पहा, रोजच्याच घरच्याच साहित्यामध्ये कुठलेच जास्तीचे मसाले न वापरता कमी मसाल्यामध्येच अतिशय टेस्टी आणि हेल्दी अगदी हॉटेलसारखी बनवून तयार झालेली आहे. दिसायला जितकी सुंदर दिसत आहे तितकीच खायलाही टेस्टी झालेली आहे. भाजीचा कलरही तुम्ही बघू शकता. भाजीचा कलर आणि भाजीचा थिकनेसपणा बघूनच तुमच्या लक्षात येईल की भाजी अप्रतिम झालेली आहे. माझ्या मुलांना तर खूप आवडली. तुम्ही पण माझ्या पद्धतीने एक वेळेस नक्की करून पहा आणि comment करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर like करा, share करा, comment करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.